जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या इंदोरा चौकामध्ये आहो आणि इंदोरा चौकामधून जे आहे आज आंबेडकरवाद्यांचा विधान भवनावर मोर्चा धडकणार आहे. मोर्चा कशासाठी आहे तर परभणीमध्ये जे संविधानाच्या प्रतिकृतीची अवमानना झाली आहे आणि त्या आंदोलनामध्ये जे सूर्यवंशी नामक जे आमचे आंबेडकरवादी कार्यकर्ता यांचा मृत्यू झालेला आहे, यांचा निषेध म्हणून जे आहे खास करून नागपूरच्या इंदोरा चौकामधून आज मोर्चा निघणार आहे. मोर्चाची तयारी सुरू आहे. आंबेडकरवादी कार्यकर्ते या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहे. जय भीमच्या निळ्या टोप्या डोक्यामध्ये टाकलेल्या आहे, निळे झेंडे हाती आहे, आपण बघू शकता, पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये आहे. आणि दुसरीकडे जर बघितलं तर पोलिसांचा मात्र बंदोबस्त हा तगडा बंदोबस्त दिसून या ठिकाणी येत आहे. आंबेडकरी वाद्यांचं आंदोलन म्हटलं की एक पोलिसांना सुद्धा एक धाक निर्माण होतो, कारण मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता महिलांसुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. एकीकडे निळे झेंडे हातामध्ये घेऊन कार्यकर्ते या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो सुद्धा हातामध्ये घेऊन कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आपल्याला दिसून येत आहे. संपूर्ण या ठिकाणी जे कार्यकर्ते आहे इंदुरा चौकामध्ये एक एक करून जे आहे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा होत आहे आणि इथून जे आहे इथून जे संपूर्ण मोर्चा जो आहे तो विधान भवनावर धडकणार आहे. बघू शकता ही सगळी जे मंडळी आहे एक एक करून येत आहे. हे चित्र दाखवा, बाबासाहेब आंबेडकरांचे जे फोटो हातामध्ये घेऊन जे महिला सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या कर्नाटकांच्या ज्या विधान भवनामध्ये सुद्धा बाबासाहेबांचे फोटो झळकले होते. आणि या ठिकाणी हे चित्र सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे. हे चित्र तुम्ही दाखवा. हे सगळे युवक जे आहे हातामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो आहे, निळा झेंडा घेऊन या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. काय सांगणार, परभणीचं एक मोठं एक प्रकरण झालं आणि त्या विरोधात जे आहे आपल्या नागपूरच्या इंदोरा चौकामधून मोर्चा निघत आहे.
हा एक आक्रोश मोर्चा आहे जे परभणीमध्ये झालं, जे बीडमध्ये झालं. त्यानंतर आपल्या देशाचे जे गृहमंत्री आहेत अमित शाह, त्यांनी सुद्धा संसदेमध्ये एक असं बाबासाहेबांवर वक्तव्य केलं, टिप्पणी केली जे आम्हाला मान्य नाही. बाबासाहेब आमच्यासाठी खरंच देव आहे. त्यांनी बोलले की आंबेडकर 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 म्हणलं, पण त्याच्यापेक्षा देवाचं जास्त नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल. स्वर्ग आम्हाला बाबासाहेबांनी इथंच दिला. बाबासाहेबांनी संविधानामध्ये आम्हाला जो अधिकार दिला त्यामुळे आम्हाला इथेच स्वर्ग मिळालेला आहे.
नक्कीच जे अमित शहा गृहमंत्री आहे, जे या देशाचे गृहमंत्री आहे, त्यांनी संसदेमध्ये टिप्पणी केली, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. एकदा नाही तर असं 6 वेळा, तब्बल 6 वेळा आंबेडकरांचं नाव घेऊन एकेरी उल्लेख केला. तोही जो आक्रोश आहे या मोर्चामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही काय सांगाल दादा? निळा झेंडा हातामध्ये घेऊन आहे, काय तुम्ही काय सांगाल? नाव काय आहे?
गौरव धनविजय.
म्हणजे मोर्चामध्ये सहभागी झाले आहे?
मोर्चामध्ये सहभागी झालो.
बरं, चला ठीक आहे. हे सुद्धा युवक आहे, युवकांचा सुद्धा मोठा या ठिकाणी आक्रोश दिसत आहे. आम्ही तुम्हाला आणखी काही युवकाकडे घेऊन जातो आणि काही युवकांचं सुद्धा मी या ठिकाणी काय मत आहे त्यांचं सुद्धा आपण हे बघू शकता. हे सगळे युवक या ठिकाणी आलेले आहे, मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. काय सांगाल दादा, मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे, परभणीचा, बीडचा आणि अमित शहानी यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख केला, या विरोधात मोर्चा निघाला.
सर्वात प्रथम तर या ठिकाणी जमलेले सगळे संविधान प्रेमी आहेत. संविधानाच्या अपमानाविरोधात आणि संविधानिक प्रेमी आमचा एक विद्यार्थी जो लॉचा विद्यार्थी होता सूर्यवंशी, याची जे निर्घृण हत्या केली पोलीसवाल्यांनी, ती हत्या आहे कॉम्बिंग हत्या करणे. कॉम्बिंग कोणाची केली जाते? जो अतिरेकी असतो. की आंबेडकरी समाज अतिरेकी आहे? या सरकारने काय समजून ठेवलं आहे? याच्या अगोदर मराठा मोर्चा निघाले, पोलीस प्रशासनाला दगडफेक करण्यात, तेव्हा कॉम्बिंग का नाही आली? फक्त आंबेडकरी समाजावरच कॉम्बिंग होतात का? का बरं? म्हणजे इतका इतका द्वेष आहे आंबेडकरी समाजाचा.
का बरं घडते असं, आपल्या समाजावरच अन्याय अत्याचार होते का होते?
कारण की ही जी अमित शहानी त्यावेळी स्टेटमेंट दिलं ना, आंबेडकर आंबेडकर, हे आपल्या लोकांचा खूप द्वेष करतात. अरे त्या त्या मूत पिणाऱ्या लोकांना काय कळेल की आंबेडकर काय आहे म्हणून? शेवटी त्याच्या बेल, तडीपार व्यक्तीला बेल त्या संविधानामुळेच मिळाली. तडीपार व्यक्ती आहे तो इतका मोठा. इस्रायलचा प्रकार, किती जर प्रकार त्याच्यावर छपलेले आहेत. गुजरात हत्याकांड सगळ्यात मोठा हत्याकांड त्या ठिकाणी घडला आहे. तो देशाचा गृहमंत्री आहे, गृहमंत्री शोभते कसं बोलणं? त्या हरामखोर लोकांना, जे लोक या शासन करतायत, कॉम्बिंगमध्ये मारलं गेलं तरी पण, त्या संविधानाचा अपमान केला तरी पण तिथे देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही आजपर्यंत. या प्रशासनाच्या विरोधात म्हणून आम्ही सगळे युवा या ठिकाणी, जास्तीत जास्त युवा दिसतील तुम्हाला, आणि सगळे युवा या ठिकाणी त्या विरोधात आम्ही जमलेलो आहे. आणि त्या ठिकाणी आमची मागणी हेच आहे की त्या ठिकाणी जो पोलीस निरीक्षक आहे तो भीमा कोरेगावचा वेळेस पण होता, तो नांदेडमध्ये अक्षय भारद्वाज प्रकरणात पण होता आणि तो असतानाच सुद्धा त्या परभणीमध्ये इतकं मोठा संविधानाची कांड घडलं आणि तो असतानाच त्या ठिकाणी सूर्यवंशीची हत्या झाली. त्या व्यक्तीला सगळ्यात पहिले निलंबन करून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्या व्यक्तीचा.
नक्कीच मोठी घटना आहे आणि परभणीच्या त्या घटनेमध्ये सूर्यवंशी सारखे आमचे कार्यकर्ते यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. आणखीनही आम्ही काही लोकांसोबत बोलू. सर जय भीम. काय सांगाल, परभणीची घटना झाली आहे, अमित शहाने एकेरी बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केलेला आहे. आज इंदोरा चौकातून, ऐतिहासिक मैदान आहे ही इंदोरा चौकाचं, काय मोर्चा इथून निघणार आहे, काय सांगणार?
ज्या अमित शहानी बाबासाहेबांच्या एकेरी उल्लेख केलेला आहे, त्या लोकांना 100 वर्षापासून बाबासाहेबांच्या विरोधातच तयार करण्याचे काम RSSने केलेलं आहे. ते लोक जेव्हा बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं, त्यावेळेला हिंदू महासभेने सर्वात पहिला बाबासाहेबांचे पुतळे जाळले आणि बाबासाहेबांना विरोध करणारा RSS हा सर्वात मोठा पक्ष आणि संघटना आहे. तर हे यांच्याकडून चांगल्या पद्धतीची किंवा कोणाला इज्जत देण्याची यांच्याकडून अपेक्षा करणे हे या भारतीय लोकांना काही होणार नाही.
ते बाबासाहेबांचं नाव घेत तेच म्हणतात की काँग्रेस हे जळतं घर होतं, बाबासाहेबांना काँग्रेसनी पाडलं.
भारतीय लोक नाही, हे आतापर्यंत तुम्ही या 10 वर्षाच्या आधीपर्यंत जर पाहून घ्या, काँग्रेसमध्ये RSSचे सर्वात जास्त लोक काँग्रेसमध्ये RSSचे लोक होते. त्या राहुल गांधींनी आता आम्ही आमच्या पक्ष त्याच्यासोबत काही संबंध नाही, आम्ही रिपब्लिकन विचाराचे लोक आहोत, बाबासाहेबांच्या विचाराचे लोक आहोत, पण आतापर्यंत RSSचे लोक होते, त्यांना राष्ट्रपती, राज्यपाल हे ते सर्व बनवून त्यांनी ते सर्व उघड केलं, RSSने उघड केलं की आम्ही काँग्रेसमधून माणसं घेऊ आणि त्यांना मोठं करू.
नक्की काही समता सैनिक दलाचे सुद्धा कार्यकर्ते आपण बघू शकता या ठिकाणी. समता सैनिक दलाचे सुद्धा या मोर्चामध्ये कार्यकर्ता सहभागी झालेले आहे. हे बघू शकता आपण, हे समता सैनिक दलाचे कार्यकर्ता आहे आणि दिनेश भाऊ अंडर सहारे सोबत आहे. काय सांगाल तुम्ही, आज मोठा एक मोर्चा विधान भवनावर जात आहे परभणीच्या मुद्द्यावरून?
परभणी की घटना से तो पूरा देश स्तब्ध है। स्वतंत्रता के 70 वर्षों बाद भी इस देश के अंदर में संविधान का अपमान किए जाने की घटना बड़े पैमाने पर होती है। यह संविधान का ही अपमान नहीं तो इस देश में रहने वाले प्रत्येक नागरिक का अपमान है। अपमान करने वालों को यह हिम्मत कहाँ से आती है? तो इस देश के अंदर में आज भी जो जातीयवादी, धर्मांध, विषैले विचारधाराओं की जड़ें कहीं ना कहीं मौजूद है, जिसकी वजह से इस देश में संविधान के खिलाफ में लोग खड़े होने को तैयार होते हैं। अब भी लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के या केंद्र सरकार के 5 मंत्रियों ने खुलेआम यह घोषणा की कि हमें 400 सीटें जितवा दीजिए तो हम इस देश का संविधान बदल देंगे। इस देश के प्रधानमंत्री माननीय मोदी जी के आर्थिक सलाहकार विवेक देबोराय जी 15 अगस्त को लेख लिखते हैं और कहते हैं कि इस देश को संविधान की जरूरत नहीं, इसे बदला देने की आवश्यकता है। तो संविधान को जिस वक्त संविधान निर्माण हुआ उस वक्त संविधान निर्माता डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी, नेहरू, गांधी, इनके पुतले लाल किले पे रामलीला मैदान पर खुलेआम जलाए गए।
संविधान को नकारा गया. तो ये जो मानसिकता इस देश के अंदर में पहले से ही मौजूद है, वो अब धीरे धीरे सर उठाने लगी है, जिसका दुष्परिणाम हम कल परसों परभणी में देखे और कल परसों हम लोगों ने संसद के अंदर में इस देश के गृह मंत्री माननीय अमित शाह के मन से भी बात निकली, जो उनके मन में द्वेष था वो बाबा साहब का द्वेष बाहर निकला. तो ये जो विषैली विचारधारा इस देश के अंदर में पनप रही है, वो इस देश के एकता को, अखंडता को, भाईचारा को, समता को, स्वतंत्रता को, बंधुत्व को, न्याय को, धर्मनिरपेक्षता को ठेस पहुंचाने वाली विचारधारा है. और ऐसी विचारधाराओं के खिलाफ जो लोग समतावादी है, जो लोग भाईचारा को मानते हैं, जो लोग संविधान के ऊपर अटूट प्रेम रखते हैं, ऐसे तमाम लोकतंत्रवादी लोग एकजुट होकर आज इस मोर्चे का आयोजन कर रहे हैं.
जो हम देखते आए हैं कि जब जब भी संविधान का अपमान हुआ है, क्योंकि संविधान जो है सभी के लिए बना है, कुछ एक जाति के लिए नहीं है, एक समुदाय के लिए नहीं है, सारे जातियों के लिए <clears throat> संविधान बना है. पर जब जब संविधान का अपमान होता है तो उसके खिलाफ में केवल आंबेडकरवादी ही रास्ते पे उतरते हैं, बाकी समाज क्यों नहीं आता है?
उसके पीछे इस देश के अंदर की जो संस्कृति है, जो विषमता पर आधारित रही, तो एक विशेष वर्ग ऐसा समझता है कि हमारी जो धार्मिक किताब मनुवाद है वही इस देश को चला सकती है और वे लोग अपने साथ धर्म के नाम पे इस देश के अनेक लोगों को धर्म की चाशनी पिलाते हैं और धर्म के नशे में उन लोगों को प्रवृत्त करते हैं कि ये इस देश का संविधान मात्र दलित, आदिवासी, बौद्ध, मुस्लिम या धार्मिक अल्पसंख्यकों के लिए ही है. तो ये जो विषमता की दरी पैदा कर दी है इस देश के अंदर में, मनुवाद वर्सेस संविधान, तो संविधान को लेकर जो लोग पढ़ा लिखा वर्ग है, समझदार वर्ग है, जो महिला है, जिनको मालूम है इस देश के अंदर में अगर हम जो कुछ भी है वो संविधान के भरोसे है, हमारे हक और अधिकार संविधान के कारण अबाधित है, तो ऐसे तमाम प्रबुद्ध लोग संविधान के साथ खड़े हैं और अनेक लोग धर्म की चाशनी चाट कर संविधान विरोधियों के साथ खड़े हैं. इसलिए आपको ऐसा महसूस होता है कि इस देश के अंदर में SC, ST या मुस्लिम समाज के लोग ही बड़े पैमाने पे संविधान के संरक्षण में खड़े होते हैं.
निश्चित रूप से संविधान जो है सभी संविधान जे आहे सर्व समाजासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा संविधानाचा अपमान होतो तेव्हा या भारतातले म्हणजे संविधानाला मानणारे तर ठीकच आहे, पण जे संविधानाचा म्हणजे फायदा घेतात, आरक्षणाचा फायदा घेतात, सगळ्याच समाजाचे लोक घेतात. बाबासाहेब आंबेडकरांनी 340 कलम जे आहे, पहिलं हे कलम OBCसाठी लढलेलं आहे. पण मात्र ज्या प्रमाणात OBC बांधव संविधानाचा अपमान झाला, त्या विरुद्ध रस्त्यावर उतरायला पाहिजे, तो उतरत नाही, पण आंबेडकरी जो समाज आहे तो मात्र रस्त्यावर उतरतो. तर नक्कीच संविधानाचा अपमान हा कुठेतरी थांबवण्यासाठी प्रत्येक भारतातल्या नागरिकांचं कर्तव्य बनते की संविधानाचा जो अपमान करतो त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरलं पाहिजे. आज इंदोऱ्या चौकामध्ये हे मोठ्या प्रमाणात जो आहे या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. परभणीची घटना आहे, बीडची घटना आहे आणि अमित शहाने जे एकेरी उल्लेख केला आंबेडकर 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 आंबेडकर, या विरोधातून जो आहे इंदोऱ्या चौकातून मोठा आक्रोश मोर्चा विधान भवनावर धडकणार आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.